उठली ना?
कुठे आहे दीदी?
दीदी इथं झोपली. तर आता इथं पेटवली चूल. तर सामान भाजलं बघा आणि इथं डांक्यावरती कुटायला आणलं. तर सकाळी बघा सामान आणायला गेलतो तिकडं मंडईला म्हणजे मार्केटला बघा. आणि तिथं एक तास गेला आमचा, अर्धा एक तास यायला झाला तेवढाच वेळ बघा. तर आधी काय सांगितलं नव्हतं सामान बांधून ठेवा. मिरच्या येत्या येता तिथं भाजायला टाकलं नीट करायला. आणि आता एवढं धनं खोबरं जे आहे ना ते सगळं नीट करायचं, खोबरं चिरायचं आहे आता. पिहू रडती. काय झालं पिहू? रडते, गाजर खात होती, तिच्या घशात गुंतलं, ते काढलं बघा. तर पहिल्यांदा खोबरं चिरा म्हणलं आणि मग हे सगळं सामान नीट करून घरी जावं, धुणं भांडी करायला, भाजी पण करायची मला. ए चप्पल चप्पल बाहेर काढ. <laughs> तर चला घेते खोबरं चिरून आणि लसूण पण मी घरनं सकाळी तिथं आणून टाकला उन्हाला, तिथं कोण लक्ष द्यायला नाही. कांदा तर तिकडंच आहे बघा, वाळतोय चांगला उन्हात, भाजाच्या टायमिंगला आणायचा. मग हळकुंड घेतलं बघा पहिल्यांदा फोडून आणि आता खोबरं चिरायचं होतं. तर मी इथं बसले हळकुंड फोडाय, मम्मी पण बसल्या बघा इकडं. मी नको म्हणते, राहू द्या म्हणते खोबरं चिरायचं, ऐका ना. तर मी चिरते मी चिरतीच करते आता. तर इकडं ह्यांनी एवढं खोबरं चिरलंय. तर चला आता राहिलेलं खोबरं मी पण चिरून घेते आणि धनं नीट करते. चाळ लागतात बघा धनं, हे चाळायचं आणि सगळं हाय त्या पिशवीत भरून ठेवायचं. तर एवढं खोबरं चिरून झालं, अजून ह्याच्यामध्ये आहे पिशवीमध्ये. पोरं खेळतात बघा बाहेर. आणि इकडं आता आत्याने घेतला लसूण सोलाय. आत्या मग मी पेटू का चुला? हाता सर सकळ भाजून घेते, इकडं तिकडं करूस तर
हा, पेटव पेटव. हा, पेटव. फक्त ते काय कांद्या तिथलं मोठ आणि पेटव चुल की बाजू.
सामान भाजूनच खाली जाते मग.
हा हा, बस बस.
हात म्हणजे गार पण होईन ती थंड आणि मग मसाला पण लवकर कुटून येईन. कांदा भाजायला उशीर लागणार ना.
मग काय, भाजनात अजून ती कालवा करा, मला थेरपीला जायचे अजून.
मग चालतंय, मी घेते चूल पेटून मग. ए दुर्गा, अगं लाकड डवसतंय माग.
आज 3 वाजता, आज शनिवार आहे, त्याच्यामुळे 3 वाजता असतं ते.
चालतंय, मग सामान भाजते, लसूण सलाय ते.
त्याच्यामुळे मला आधी लसूण सोलून घ्यावा आणि मग जावं आपलं.
लसूण पुरण ना, पुरण की हे थोडा थोडा ढीग घातलाय म्हणून मला कमी दिसायला लागला.
बोल की.
तर आता इथं पेटवली चूल. चूल पेटाय पण बराच वेळ गेला. विटा मांडायच्या, सरपण गोळा करायचं. मस्त अशी चूल आता पेटायला लागली. आ माग सर पोळण नको घालू तुम्ही, मला चटका देता दोघी दोघी, सरा माग. तर कढई चांगली स्वच्छ धुवून घेतली बघा, आपलं खराब काय नसतंय बघा. सगळं सामान नीट करायचं, भांडी परत एकदा घासून घ्यायची, सगळं नीटनाटकं झाडून पण घेतलंय बघा मी इथं मस्त असं. तर आता खोबरं तळण्यासाठी बघा इथं मी टाकलंय तेल कढईमध्ये. तेल चांगलं आता तापून द्यायचं आणि मग खोबरं भाजून घ्यायचं बघा. खोबरं भाजल्यानंतर हळकुंड भाजायचं. तर जाळ पण चांगला लागलाय चुलीला.
इथं आता मस्त असं खोबरं भाजायला टाकलं बघा. आपण तुकडं करून घेतलं होतं. पोरीला वैताग द्यायला लागल्या. दुर्गाला दिला सपाटा. गोडीत काय का ना, दुर्गा बसली रडत, बसली रुसून सोप्यावर आता. तर आता मस्त असं खोबरं आता आपल्याला भाजून घ्यायचंय, जसं पाहिजे तसं बघा. माझा बाबू उठला गो माझ्यावर. का ग पिलो? नाही हानीत परत. उठा, चला चल. <laughs> मी यायच्या टायमाला बरी ग बसली ग. तिकडं आवाज येतो या या केल्याला. खेळ तिला. खोबरं भाजून झालं बघा. आणि आता इकडं टाकलंय हळकुंड भाजायला. आणि पूजा पण आली आता इकडं. धन माझ्याकडून आतच राहिलं होतं. मी म्हणले धन कुठं आहे? म्हणलं राहिलं घरात. जिरे मोहरी धन आतच राहिलं. चुलीला जाळले लागला, तिथंच बसली खोबरं भाजत. हळकुंडाची मस्त अशी वाशी ती बघा खमंग. ही चांगला हळकुंड आपल्याला भाजायचंय, फुलून द्यायचं चांगलं असं तडतडून, मग काढायचं बघा भाजलेलं. दुर्गा माव सारखं नाही बाळा रडायचं. हा शहाणी आहे ना तू, मी काम झालं घेते ना बाबू तुला. तर सामान भाजलं बघा आणि इथं डंक्यावरती कुटायला आणलं. सगळं पटपट सामान भाजलं. परत पूजाने पण भरायला मदत केली. आणि इथं कांदा भाजायला टाकलाय घरी. पूजाला म्हणलं तिथं थांब जरा वेळ, कांद्यापासून हलव मग. दुर्गा पण आली या, रडत होती लय. तुम्ही तर बघितलं, हाणलं होतं मी तिला म्हणून रडत होती. तिला खायला घेतलं. काय घेतलं खायला? चार्जिंग संपली फोनची. माझा अवतार तर बघा, सकाळी तुम्हाला चांगली दिसले असेल ह्यांच्या व्हिडिओमध्ये. नुसतं वरनं कामगाव फिरवलं होतं, वेणी पण घातली नाही, सगळ्या केसात घाटणे झाल्या. तर मिठाची बाबी घेतली दुर्गा, मला वाटलं कुरकुरच येतं. कोणाकोणाला लहानपणीची आठवण झाली नक्की सांगा. आम्ही पण असंच करायचं बघा, बॉबी असलं की पाच बोटात पाच घालायचं. बघू दुर्गा, भाजली का मिरची काय माहिती. आम्ही गेलतो डंक्यावरती. राधू आली बघा अक्षय संघ खाली. तिला जायचं होतं ट्युशनला. तर आवरती आम्हाला दिसली गाडी तर वर जाताना आम्ही परत वरती गेलो ओमला आणायसाठी. तर ओम पण आला आता. होय, ट्युशनला जाते आता. तेच की आता अर्धा तास टाइम आहे. ओमा शांत बस जरा थांब. तर माझा बघा सगळीकडे पसाराच आहे सगळ्या घरात. मी देते तुला, आवरायचं पडलंय. तुळशीचं रोप आणलंय मी. साऱ्या घरात लसणाचा पाला, सगळीकडं माझी भांडी स्वयंपाकाची. आता आवरायचं, कपडे धुवायची, सगळं किचन आता खराब आहे. मला नावं ठेवता तुम्ही, मी काही दाखवते घरातलं. तर असू द्या, काय चांगलं दाखवणं नेम नाही. इकडं सगळं चांगलंच आहे बघा, घ्या बघा, सगळं चांगलंच आहे.
तर आता 4 वाजून 50 मिनटं झालं, म्हणजे 5च वाजत आलं बघा. आताच माझं काम झालंय. इकडं टाकलं कपडे वाळायला आणि इकडं काय टाकलं बघा, छोटी मोठी काय असन तेवढी. आणि दुर्गा चालली बाहेर खेळाय. झाडून पण काढलं, कपडे धुवून झालं, घरं झाडले की बाहेरचं पण झाडलं, सगळं स्वच्छ करून घेतलेलंच खराब दिसत होतं चौकट. ए इकडे बनल घाल, किती वेळा कपडे बदलून हातात. दुर्गाने बघा आत्ताच आवरलं तर इथं कपडे आणून फेकली, इथं इस्त्री आणून ठेवली, अशी अशी त्याला फिरवते त्या ड्रेसला इस्त्री बघा. आणि भांडे पण घासून झाली. आता एवढ्यात राधू ट्युशनला चालली होती का 3 वाजता, तेव्हा मी कामाला लावली होती. धुणं धुतलं, भांडी घासली, घरं आवरली, कपडे ठेवली, भांडी पण घासून घेतली बघा, सगळं स्वच्छ केलं. आणि आता राधू आली ट्युशनवरनं, 5-10 मिनटं झालं आली आहे. आणि जेवण करायचं आहे, मला पण भूक लागली, चहाच पिवा वाटतो या. होय मस्त असा बघा इथं मी चहा ठेवलाय उकळायला, मस्त असा चहा उकळलाय. तर लय कंटाळा आलता बघा, आळस भरल्यासारखं झालं, म्हणलं थोडा चहा तरी पिवावं. या तुम्ही पण चहा प्यायला. <laughs> संध्याकाळच्या 5:30 वाजल्यात. आज मी लवकरच चहा केलाय, अधूनमधून करते बघा कधीतरी एखाद्या दिवशी, रोज रोज काय करत नाही. आणि ह्या पोरीला गाळण्याचंच काय करायचंय काय माहिती, 4 वेळा ती गाळूनच घेते, रडते मी घेतलं की. उठली ना ती झोपेत ना, आपण तिला चिडवतोय, ती कशी झोपली कशी झोपली, मग ती उठली का नाही, मग उठली. कशी झोपली होती ती, पालते आहे ना.
नाही नाही.
हा
नाही नाही.
आपण चिडवत होतो म्हणून ती उठली का नाही रडत आहे का नाही, उठली ना.
कुठे आहे दीदी?
दीदी इथं झोपली. हे आज लवकर झोपल्यात, 9लाच झोपल्यात, 9च्या पण आधी झोपल्यात. हे पण झोपली होती, आम्ही कालवा करून उठवले ह्याला.
दीदी झोपली.
दीदी झोपली, दादा झोपला.
कधी झोपली?
हिला चिडून चिडून उठवले आहे का नाही. ही म्हणायची ही पालती झोपली, कशी झोपली, हिला आला रागी उठूनच बसली.
ते नाही. पालती झोपली. दागी झोपली.
हा हा.
दीदी.
<laughs> काय म्हणते दुर्गा हे तुला? हा आल्याला बोलली नाही, ते बघितलं बघितलं तोंडाकडं, घेतल्यावर आली माझ्याकडं बघा. आता बोलायला लागली चांगली, निहळू निहळू बघत होते आधी. <laughs> होय बाबू,
दिला मम्मी दिला दाते.
झोपली बघा परत अजून.
दुर्गा, कोणी आणलं खायला?
हं? हं?
कोणी आणलं? त्या बाळाने आणलं ना?
नाही.
मग कुणी आणलं?
मग.
दीदी म्हणली होती, तेवढ्यात मीच बोलली. दीदीने आणलं, त्या माऊने आणलं आहे का नाही खायला? कोणाला आणलं खायला?
मला.
तुला आणलं वे. काय आहे?
हं?
ॲपल म्हण, म्हण.
ही.
खरबूज म्हण.
खुश.
<laughs> चॉकलेट कोणी खाल्ली?
मी.
कॅडबरी कोणी खाल्ली?
मी.
किती होत्या?
हं?
किती होतं त्यात खायला?
आता.
अख्खा बॉक्स होता का नाही? कोणी खाल्लं मग?
मी.
<laughs> हे होतं पिशवीत खायला अजून?
हा.
तू बरं बघितलं का? मी पण नव्हतं अजून बघितलं.
हा, मी तो किती.
धुवून घे, चल, धुवायचं त्याला. ॲपल म्हण, ॲपल आता सारखं म्हण.
हम नाही छुए मी पाहिजे.
काय पाहिजे? कोणाचं आहे ते?
माझी.
आ?
माझी.
तुझ्या हाय होय?
हा.
दीदीचा आहे?
नाही, माझी.
दादाचा आहे. हम्म? काय तू आणलं का बाजारातनं?
हा.
<laughs>